कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. खेड शहरामध्ये कौशल्याचा आणि सौंदर्याचा सुंदर संगम घडवणारे मल्हार द आर्ट शॉप हे नवे आकर्षण ठरत आहे. स्थानिक महिला उद्योजिका स्नेहल राणे यांनी सुरू केलेल्या या आर्ट शॉपीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून खेडमध्ये प्रथमच हँडमेड आर्ट डिझाईनमधील विविध वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. भरणेनाका येथील हॉटेल काळकाई कृपा समोर सुरू झालेल्या या आर्ट शॉपीमध्ये घर, बंगला, फार्म हाऊस तसेच हॉटेलच्या सजावटीसाठी वापरता येतील अशा विविध हस्तनिर्मित कलावस्तू उपलब्ध आहेत. स्थानिक कारागिरांच्या कौशल्यातून साकारलेल्या या वस्तूंमध्ये परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम पाहायला मिळतो. या नव्या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उद्योजक तसेच प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी मल्हार आर्ट शॉपला भेट दिली. तेथील आकर्षक वस्तू पाहून त्यांना देखील मोह आवरता आला नाही. अनेक वस्तूंची खरेदी देखील केली. मल्हार द आर्ट शॉप हे खेडसाठी एक नवे कौशल्याचे आणि कलेचे केंद्र ठरत असून येथील हस्तकलेच्या माध्यमातून कोकणातील कलाकारांना नवी ओळख मिळत आहे.
माझं नाव स्नेहा सचिन राणे. मल्हार डेकॉर ही माझी कंपनी 2008पासून आहे, जी पूर्ण भारतभर मेटलचं काम करत होतो. आता आम्ही कोविडच्या नंतर ठरवलं, थोडा बिझनेस स्लो झाल्यावर आता कोकणामधून आपण हे सुरू करावं म्हणून मी आणि माझा मुलगा मल्हार आणि दोघांनी मिळून कोकणामध्ये ही स्टोअर सुरू करायचं ठरवलं आहे. तर मल्हारची जी पहिली ब्रांच आहे ती आम्ही गणपतीपुळे मालवणला सुरू केली आणि दादानी म्हणजे सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी ही दुसरं खेडला भरणानाकाजवळ आपलं काळकाई आहे तिथे दुसरं स्टोअर आम्ही सुरू केलं आहे. आणि मेटल हँडीक्राफ्ट म्हणजे कारिगरांकडून आम्ही ह्या मेटलच्या वस्तू बनवून घेतो आणि त्या शोभेसाठी म्हणजे घरात लावल्या जातात. इंटिरियर आर्किटेक्टबरोबर पण आम्ही बरीचशी कामं करतो की जेणेकरून इथले काही प्रोजेक्ट असतील कोकणातले, त्याच्यातून आम्हाला म्हणजे त्यांना सगळ्या प्रकारची मदत करता येईल आणि त्यांच्या ज्या ज्या काही गोष्टी त्यांना करायच्या त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग त्यांना इथे मिळेल. तर असा एक प्रवास आहे जो कोकणातले आणखीन एक टुरिस्ट जे येतात, तर आपल्या कोकणामध्ये असं कुठलंही दुकान नाही आहे की ज्याच्यामध्ये टुरिस्ट लोकांना एक आठवण म्हणून घेऊन जाता येईल. तर आम्ही आता काही गोष्टी अशा बनवल्या आहेत की ते टुरिस्ट आपल्या स्वतःबरोबर एक आठवण म्हणून कोकणातली घेऊन जातील. तर kokan जो आपला निसर्गाने एवढा नटलेला आहे, तर त्या निसर्गाचीच थीम वापरून आम्ही पूर्णपणे ही डिझाईन्स तयार करतो.